श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुत्रदा एकादशीविषयी माहिती बघणार आहोत. तर म्हणजे ह्या एकादशीला आपल्याला संतान प्राप्तीसाठी कोणती सेवा करायची आहे तर आपण हे बघणार आहोत. तर ही सेवा अगदी एकशे एक टक्का फलदायी म्हणजे फलदायी असते. तर आता आपल्या धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये एकादशी या व्रताला खूप जास्त महत्त्व आहे आणि त्यातले त्यात पुत्रदा एकादशी ही तर खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि ह्या पुत्रदा एकादशी जी आहे ना तर ती फक्त वर्षातून दोनदाच येते. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या दिवशी सेवा करायची जी आहे तर ती सेवा आपल्याला चुकवायची नाही. कारण की कसं असतं बघा की आई होणं, आई होण्याचं सुख हे प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं. आणि म्हणजे का मुलगा असो किंवा मुलगी असो, पण म्हणजे मूलबाळ असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक स्त्रीचं ते खरंच अगदी मनापासून स्वप्न असतं. तर की म्हणजे आपल्याला जेव्हा मूल पाहिजे असतं तर पण मग ते राहत नाही किंवा काहींना राहतं तर मिसकॅरेज होतं. आणि कसं असतं की आपण डॉक्टरकडे आणि खूप केसेसमध्ये काय असतं की आपण डॉक्टरकडे ट्रीटमेंट पण घेतो, सगळे रिपोर्ट्स करतो, रिपोर्ट्स पण नॉर्मल असतात, तरी देखील आपल्याला प्रेग्नन्सी राहत नाही. तर अशा वेळेला कुठेतरी आपल्याला वाटतं ना की म्हणजे ह्या सगळ्यासोबत देवाचा पण आशीर्वाद आपल्यासोबत असायला हवा. तर मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे, आपल्याला ही जी बाळकृष्णांची सेवा आहे ना तर ती करायची आहे. तर आता आपण ह्या सेवेचे नियम काय आहे हे बघूया. तर ह्या सेवेचे नियम अगदी थोडे आहे. एक तर पहिलं तर काय आहे की ही एक्केचाळीस दिवसाची सेवा आहे आणि एक्केचाळीस दिवसांची जी सेवा आहे तर आपल्याला दुसरं म्हणजे काय की परान्न आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न हे आपल्याला खायचं. एक्केचाळीस दिवस आपल्याला मांसाहार हा करायचा नाही, तर आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आणि आता दुसरं काय असतं तुम्हाला एक सांगू का की कसं असतं की आपल्याकडून आपल्या कुलदेवीची देखील सेवा व्हायला हवी. आता खूप जणांचं कसं असतं बघा की कुलदेवी कोणती आहे हेच माहिती नसतं, तर हे खूप चुकीचं आहे. ह्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यामुळे कसं आहे की आपण आपल्या कुलदेवीला वर्षातून एकदा तरी तिच्या मूळ ठिकाणावर जायचं असतं, तिचा कुलाचार करायचा असतो. आणि ठीक आहे, तुम्हाला जरी मूळ ठिकाणावर जाणं शक्य नसेल तर म्हणजे तुमच्या म्हणजे गावामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये कुठं जर देवीचं मंदिर असेल तर आपण तिथं जाऊन तरी कमीत कमी कुलाचार हा करायचा आहे. तर ही गोष्ट सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. तर तर आता बघा की आपल्याला ही सेवा करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती हवी आहे. ती नसेल तर तुम्हाला ती मूर्ती आधी आणावी लागेल आणि मग सेवा करावी लागेल. तर आता आपल्याला ही जी एक्केचाळीस दिवसांची सेवा करायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि ही सेवा पती पत्नी यांनी दोघांनी करायची आहे फक्त पहिल्या दिवशी, नंतर काहीही गरज नाही. तर आपल्याला काय करायचं आहे मग ह्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
आपल्या घरातील देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर आपल्याला एक म्हणजे थोडंसं मोठं तामण घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही ताट घ्या. तर आता हे तामण किंवा ताट घेतल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. तर बाळकृष्णांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. साध्या पाण्याने पंचामृताने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर जर आपल्याकडे गळती असेल तर म्हणजे आता हा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती घ्यायची, स्वच्छ करायची, ते तामण पण स्वच्छ करायचं आणि परत बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे गळती असेल तर तुम्ही गळती लावून द्यायची आहे, कारण की हा बऱ्यापैकी वेळ अभिषेक चालतो, तर त्याच्यामुळे आपल्याला गळती लावून द्यायची आहे. आता आपल्याला बघू आपण की सेवा काय करायची आहे याच्यावर. तर तुम्ही तर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही गळती जर लावली तर याच्या आधी आपल्याला सेवेचा संकल्प करायचा आहे. सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला सेवेचा संकल्प करायचा आहे. आपल्याला प्रार्थना करायची आहे देवाला की म्हणजे की तुम्ही कोणत्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, तर ही देवाला प्रार्थना करायची आहे की एक्केचाळीस दिवस मी ही सेवा करणार आहे. तर असं आपलं असं आपण संकल्प करून घ्यायचा आहे. आता संकल्प झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता सेवा काय करायची, तर सगळ्यात अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुरुषसुक्तम हे सोळा वेळेस म्हणायचं आहे, श्री सुक्तम हे एक वेळेस म्हणायचं आहे आणि संतान गोपाल मंत्र, तर तो जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये ह्या सगळे मंत्रस्तोत्र आपल्याला आपल्याला मिळून जातील. तर आपल्याला संतान गोपाल मंत्र हा आपल्याला एक माळ करायचा आहे. तर आपल्याला आणि त्याच्यानंतर रामरक्षा, तर रामरक्षा किमान तुम्ही अकरा वेळेस म्हणावी, पण नसन म्हणजे एवढं वेळेअभावी जर शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस म्हणा किंवा तीन वेळेस म्हणा, पण रामरक्षा देखील म्हणायची आहे. म्हटल्यामुळे काय होतं की जे काही आपल्या प्रेग्नन्सीमध्ये दोष आहेत ना, तर ते दोष म्हणजे नाहीसे होतात. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की मिसकॅरेज होणं, तर ह्या गोष्टी ह्या रामरक्षा म्हटल्यामुळे टाळल्या जातात. आणि बघा की आता खूप जणांना एक प्रश्न उभा राहतो की दोघांनी पण म्हणायचं, म्हणजे दोघांनी पण हे मंत्रस्तोत्र म्हणायचे का, तर असं काही नाहीये. म्हणजे फक्त हे मंत्रस्तोत्र एकाने म्हटले तरी देखील चालेल, पण अभिषेक हा दोघांनी करायचा आहे. तर आता हे अभिषेक झालं तर आता आपल्याला काय करायचं आहे, बाळकृष्णाची मूर्ती उचलून घ्यायची आहे, ती स्वच्छ करायची, छान त्यांना देवाऱ्या देव्हाऱ्यामध्ये जाग्यावर ठेवायचं आहे, गंध अक्षदा फुलं त्यांना अर्पण करायचं आहे. म्हणजे ही बाळकृष्णाची जी सेवा आहे ना, तर आपण आपलं बाळ समजून करायची आहे, बाळकृष्णाला आपण आपलं बाळ समजायचं आहे आणि त्याच प्रकारे त्यांची ही सेवा आपल्याला अगदी मनोभावे करायची आहे. आणि आता हे जे तीर्थ आहे, तर हे तीर्थ आपल्याला काय करायचं आहे, तर हे तीर्थ फक्त दोघांनीच म्हणजे नवरा आणि बायको ह्या दोघांनीच हे तीर्थ प्यायचं आहे, तर हे दुसरं कोणालाही हे तीर्थ द्यायचं नाही. तर असं हे तीर्थ फक्त दोघांनी घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर जर ही एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे, एक्केचाळीस दिवसांच्या सेवेमध्ये जर आपल्याला मासिक धर्म आला तर आपण तेवढे पाच दिवस हे सोडून द्यायचे आहे आणि त्याच्या पुढे सेवा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. पण जर विटा किंवा मग जर सुतक आलं तर खूप मोठा कालावधी जातो, अगदी तेरा चौदा दिवसांचा कालावधी निघून जातो. तर त्यावेळेस आपल्याला ही सेवा परत नव्याने सुरू करावी लागते. आता त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्ण महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, तर लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की श्रीकृष्ण यांना लोणी हे खूप आवडतं, तर आपल्याला लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बाळकृष्ण यांना तुळशीपत्र जर तर आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. की म्हणजे हे तुळशीपत्र जर तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणून जर भगवान म्हणजे बाळकृष्णांना जर अर्पण केलं विष्णू सहस्रनाम म्हणून तर म्हणजे खूपच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही आणि खूप महत्त्वाची आहे की तुम्ही जर तुळशीपत्र म्हणजे एक हजार तुळशीपत्र जर बाळकृष्ण यांना अर्पण केले तर खूप मोठी सेवा तुमच्या हातून घडणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही म्हणजे ही सेवा करा. खरंच ह्या सेवेचा खूप लोकांना अनुभव आलेला आहे आणि अगदी अशक्य गोष्टी देखील शक्य झालेल्या आहेत ह्या सेवेमुळे. पण कसं असतं की अगदी ही सेवा मनापासून आपल्याला करायची आहे. आपण ज्याला म्हणतो ना पण की मनी नाही भावानी देवा मला पाव, तर त्याचा काहीही उपयोग नाही. म्हणजे याच्याने तुमचा वेळ पण वाया जाणार आणि म्हणजे तुम्हाला काही याचा म्हणजे इफेक्ट पण जाणवणार नाही. तर त्याच्यामुळे अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. आणि शक्यतो ही सेवा करताना म्हणजे एकच टायमिंग म्हणजे शक्यतो प्रयत्न करा एक टायमिंग ठेवण्याचा. म्हणजे जर तुम्ही सकाळी आठ वाजता सेवा केली तर दुसऱ्या दिवशी पण आठ वाजता सेवा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. दिवसभरात तुम्ही ही सेवा केव्हाही करू शकता, फक्त एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आता अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.